नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अफाले. अचलपूर तालुक्यातील ग्राम शिंदी बुद्रुक येथे हजारो वर्षाची परंपरा ही बैल पोळ्याच्या नंतर जी तान्हा पोळा असते आणि करीच्या निमित्तानं त्या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी एकत्र येऊन नंदी बैलाचं पूजन करतात आणि द्वारकेचा जो बैल आहे हा नगर भ्रमंतीवर निघतो. मात्र मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काळी अनेक बैल असायचे, मात्र आता ही संस्कृती कुठंतरी लोप पावत होती. अशातच हजारो वर्षाची परंपरा आणि गाव जत्रा ही वाचवावी यासाठी नंदीबैल द्वारकाबैल नगर भ्रमंती कायम राहावी यासाठी गणेशोत्सव मंडळाच्या तरुणांनी एकत्रित येत नंदीबैल द्वारकाबैल काढत परंपरा कायम ठेवली आहे. यामध्ये सर्व गावकरी सुद्धा बांधव सहभागी झाले. याच पारंपरिक सणाचा आढावा घेतला आहे आमचे शिंदी बुद्रुकचे प्रतिनिधी बबलू गावंडे यांनी. पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
हा नमस्कार, मी बबलू गावंडे, सहारा न्यूज सहारा न्यूज तर्फे स- सचिन भाऊ कविटकर यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. तर हे आपल्या तरुण गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत. यांनी ह्या बैलाचं आज जे काही बैल निघत आहे हे यांच्याकडून निघत आहे. हे शेतकरी आहेत, शेतकरी विशाल भाऊ कविट विशाल भाऊ कविटकर यांचा बैल आहे. तर सचिन भाऊ, तुम्ही याबाबत आपल्या काय सांगू शकाल?
हा जो महोत्सव आहे हा वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आमच्या गावाचा एक मोठा उत्सव आहे. आधी गावामध्ये दहा बारा नंदी बैल निघत होते, पण काही कारणास्तव आता संस्कृती लोप पावत चालली आणि गुरांचं पालन करणं याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत चाललं. ती संस्कृती आणखी पुढच्या पिढीकडे आपल्याकडे वारसा हक्कानं आली त्या पद्धतीनं आपण आपल्या पुढच्या पिढीकडे सुपूर्द करावा यासाठी या वर्षी आमच्या गावामध्ये एकही नंदी बैल नव्हता. आपण पाहू शकता बाजूला नंदी बैलाच्या महोत्सवानिमित्त यात्रेचं आयोजन होते. जर नंदी बैल बंद झाला असता, हा उत्साह जर बंद झाला असता तर गावात चालत आलेला यात्रेचा उत्सव सुद्धा बंद झाला असता. संस्कृती लोप पावायला नको याकरता तरुण गणेशोत्सव मंडळातर्फे आम्ही हा एक मोठा धाडसाचा निर्णय घेतला आणि धाडस करून आम्ही आज प्रशांत भाऊ कविटकर माझे काका त्यांचा बैल नंदी बैल म्हणून संस्कृती वर्षानुवर्षे चालवण्याकरता आम्ही आज हा पुढाकार घेतला. त्याकरता सर्व गावकरी मंडळीचा आम्हाला सहभाग लाभला. मी सर्वांचे आभार मानतो. आपण आम्हाला भेट दिली, आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा वाढवली. मी माझ्यातर्फे, मंडळातर्फे आणि गावकऱ्यांतर्फे सहारा समाजाचे सुद्धा आभार मानतो.
हा धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी मी बबलू गावंडे, सहारा न्यूज आपले विशालजी कविटकर यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. तर अं, आपल्या शिंदी बुद्रुक मध्ये आपल्या शिंदी बुद्रुक मध्ये त्या अगोदर असे अनेक नंदीबैल निघत होते, पण ते आता कला लोप पावत होती. तर आमचे शेतकरी विशाल विशाल भाऊ कविटकर यांनी एक कल्पना त्यांच्या मनातून काढली आणि आपला आपल्याला बैल काढत आहे. तर विशाल भाऊ काय सांगतील हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
हॅलो, नमस्कार मंडळी. अ, मी विशाल कविटकर, एक सर्जनशील कास्तकार म्हणून आहो मी. अ, माझ्याकडे मामाची जोडी आहे. ही मामाची जोडी दोन हजार चार मधला मामा आणि भाचा आहे. आज एकवीस वर्षे पूर्ण झाले माझ्या जोडीला, एकवीस वर्षे पूर्ण झाले आहे. आणि बैल मुलाची इच्छा होती, पुऱ्यातल्या मुलांची बैल काढला पाहिजे. माझी पण इच्छा होती, पण काही कारणास्तव माझा एवढं समूह करणं तरी आ- काय ना हँडल होत नव्हतं. तरी मी माझ्या इच्छेप्रमाणे सरांची इच्छा असल्यामुळे मी बैल काढत आहे. बाकी धन्यवाद. ओके.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे विशाल भाऊ कविटकर जे आहेत त्यांच्या घरी हे माम भाषेची टोळी आहे. लहानापासून त्यांनी आतापर्यंत मोठी केलेली आहे आणि व्यवस्थित असं व्यवस्थित असं व्यवस्थित असं त्यांचं पालन पोषण करून आता आपण त्यांचा नंदीबैल काढत आहोत. आणि त्यांना साथ देणारे आमचे गणेश मंडळ, तरुण गणेशोत्सव मंडळ शिंदी बुद्रुक हे नेहमीच प्रत्येक कार्यक्रमात अग्रेसर असते. तरुण गणेशोत्सव मंडळ इथले ग्रामपंचायतचे सदस्य रोशनजी कविटकर यात्रेबद्दल आणि बैलाबद्दल काय सांगतील हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
गावामध्ये जुनी परंपरा होती नंदी बैलाची आणि यावर्षी गावामध्ये एक पण बैल नव्हता. त्यामुळे आम्ही तरुण गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली. त्यामध्ये ठरवले यावर्षी आपण बैल जर नाही काढला तर गावातली यात्रा बंद पडल. त्यामुळे आम्ही हा मंडळातर्फे हा एक नंदी बैल काढला आणि गावाची यात्रा चालू राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केले.
ठीक आहे, धन्यवाद रोशन भाऊ. माझी सर्व गावकरी मंडळींना एकच विनंती राहील की सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन.
अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.